नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासादायक अशी बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, 2-3 दिवसापासून अतिवृष्टीसारखा पाऊस सुरू आहे. राज्यात अनेक ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि अशा वाढलेल्या प्रमाणात शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यास खूप अडचण येत आहे. कारण सरकारने पूर्वी 14 सप्टेंबर 2025 ही तारीख अंतिम ठरवण्यात आली होती. ई पीक पाहणीसाठी ही तारीख अंतिम करण्यात आली होती. परंतु बऱ्याचशे भागात बघितलं, राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणाहून ई पीक पाहणी हे पूर्णतः झालेली नाही. जवळपास 60-65% ई पीक पाहणी पूर्ण झालेली आहे. तर ही याकडे बघता सरकारने आता ई पीक पाहणीसाठी मुदतवाढ देण्याचं ठरवलं आहे. तर मित्रांनो, पुढे आता सरकारने 21 सप्टेंबर 2025 ही तारीख अंतिम ठरवण्यात आली आहे. त्यासाठी एक 7-8 दिवसाची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सर्वांना विनंती आहे की ज्या कोणी शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित राहिले त्याच्या सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेण्यास विनंती करण्यात आली आहे. त्यामुळे हा अतिशय व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, सर्वांना अवेअर करा, सर्वांना माहिती द्या की ई पीक पाहणी करण्यास मुदतवाढ आहे. त्यामुळे ई पीक पाहणी करता कोणी वंचित राहू नये. ई पीक पाहणी केल्याशिवाय तुम्हाला सरकारच्या ज्या काही योजना असतील त्या योजनांचा लाभ मिळत नाही. फक्त पीक विमाच नाही तर अनेक योजनांसाठी ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. ई पीक पाहणी किती महत्त्वाची आहे ह्या संबंधित एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पूर्वी बनवलेला आहे, तो पण तुम्ही बघून घ्या. मग हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, सर्व शेतकऱ्यांना पोहोचा आणि सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करून घेतील याची खात्री करून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती सर्वप्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.